सुरुवात झालेली आहे मॅचला आणि राहुल.
मोठमोठे गार केले गंमत मध्ये.
दोन टीम चांगल्या खेळल्या आणि आता फायनल मध्ये पण दोन्ही टीमने मस्त गेम दाखवला आपला आणि ही अशीच लीग तुम्ही चालू ठेवा, आमचा सर्वांचा सपोर्ट असेल तुम्हाला.
आणि प्रेक्षक. नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या pravas jivnacha या युट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, रात्र अंधाराची आहे मंडळींनो, त्याच सोबत ना खेळ हा कबड्डीचा आहे आणि जोश आणि जुनूनचा आहे. तर मंडळींनो, आता आपण आलोय ना हे आमच्या गावात ना रात्री आज दुपारी जत्रा होती, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, पण त्याच दिवशी रात्रीचा ना कबड्डीच्या स्पर्धा असतात. तर आता कबड्डीच्या स्पर्धा होणार आहेत, त्यासाठी दोन संघ एकत्र आलेत बघा. तर तुम्ही बघू शकता हे दोन संघ एकत्र आलेत, तर यांचा आता सामना होणार आहे. आता इथंच टॉस होणार आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ना आमच्या गावाकडे आता या लहान मुलांच्या छोट्या गटच्या ज्या कबड्डीच्या स्पर्धा असतात त्या मी तुम्हाला थोडा थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही कशा प्रकारे आमच्या गावाकडचे पोरं खेळतात, त्यांना तुम्ही कशा प्रकारे प्रोत्साहन देऊ शकता ते फक्त तुम्ही कमेंटद्वारे ना प्रोत्साहन देण्याचं काम करा. तर आता टॉस होणार आहे थोड्याच वेळात. आता इथं टॉस होणार आहे. तर दोन्ही टीमचे आपले कॅप्टन समोर आले आहेत, त्याचसोबत त्यांचे संघ मालक देखील आहेत. तर आता ना टॉस उडवणार आहेत आता. तर पहिला सामना सुरुवात होणार आहे, नंतर टॉस कोण जिंकतोय बघूयात आपण. गाईज, आता दोन संघांचा टॉस झालाय, प्रणव वॉरियर्स वर्सेस स्वराज्य वॉरियर्स. तर टॉस जिंकलेली, टॉस कोण जिंकलाय?
प्रणव वारेस.
तर प्रणव वॉरियर्स हे टॉस जिंकलेले आहे. तर यांचा दोघांचा आता सामना होणार आहे. तर बघा मंडळी, आपल्या गावाकडची पोरं कशी खेळतात आणि पब्लिक किती आले बघा, ढीग पब्लिक आहे मॅच बघण्यासाठी ना. पब्लिक तिथं महिलांची पण उपस्थिती आहे. ह्या साईडला पण पब्लिक बघा. विषय हाडा आहे, कारण की हा खेळ कबड्डीचा आहे. नाही रे बाबा, बोलता येत नाही मला कबड्डी विषय काय माहित नाही. तर
करतोय आता.
गोविंद पिळणकर पाहिजे इथे.
वा वा वा, एक नंबर. अशाने काहीतरी केलं असं वाटतंय. त्यांची.
नाही, हा सामना रंगणार आहे RG group आणि लखन गावडे ग्रुप. मर्द मावळा लखन गावडे संघाचे मालक मर्द मावळा माळी. पहिला सामना झालेला आहे हा स्वराज्य वॉरियर्स वर्सेस प्रणव वॉरियर्स. यामध्ये स्वराज्य वॉरियर्सने प्रणव वॉरियर्सला मात केलेला आहे. लवकरात लवकर खेळाडूंनी ग्राउंडमध्ये उपस्थित राहावे.
पहिला सामना स्वराज्य वॉरियर्स यांनी जिंकलेला आहे. आता दुसरा सामना आहे ना तो RG group, म्हणजे जी का आमची टीम आहे, UPLची टीम आहे, आमच्या संघ मालकाची टीम असल्यामुळे जरा सपोर्ट करावा लागणार आहे. तर पब्लिक बघा, खचाखच पब्लिक आहे, फुल सपोर्ट कबड्डीसाठी.
हॅलो, दोन्ही संघाचे कर्णधार टॉससाठी मैदान यायचं आहे लवकरात लवकर.
तर पब्लिक बघा ना, पब्लिक ढीक पब्लिक इथं जमा झालंय आणि ते पण कबड्डीसाठी जमा झाले इथं. म्हणजे कबड्डीची क्रेज बघा.
हॅलो,
सर्वजण म्हणतात की क्रिकेटचीच क्रेज आहे, पण कबड्डीची पण क्रेज इकडं आहे.
दोन्ही संघाचे कर्णधार कप्तान लवकर लवकर मैदानामध्ये यायचं आहे.
त्यामुळे पब्लिक बघा. आणि भावा, आता आमच्या संघ मालकाची टीम आता येणार आहे इथं, तर सपोर्ट करावा लागणार आहे RG ग्रुपची, ठीक आहे ना? आणि यंदाचे नवरदेव आहे ते. तर RG ग्रुपचा आता सामना होणार आहे, त्यामुळे आपण सपोर्ट तर जोरात करणार आहे.
लवकर लवकर
RG ग्रुपचे संघ मालक इथं ग्राउंडवर आलेले आहेत, तर RG ग्रुपला सपोर्ट केला पाहिजे, कारण की आमचा UPLच्या टीमचे मालक आहेत ते. तर काय म्हणणं आहे तुमचं या टीमविषयी? तुमचा आयकॉन प्लेअर कोण आहे? हा, मर्द मावळा आहे ना, त्यांना सपोर्ट करायला इथे चेतन गावडे आहेत.
रामा गावडे.
चेतन भावा, काय सांगशील तुमच्या टीमविषयी?
दोन्ही संघांनी मैदानात उतरून घ्यायचं आहे. दोन्ही संघ.
तर या सामन्यामध्ये मर्द मावळा या संघ टॉस जिंकलेला आहे आणि RG group हा टॉस हारलेला आहे. तर त्यांनी आता ग्राउंड अदलाबदली केली आहे, बरोबर आहे ना? तर त्यांचे प्लेयर आहेत ना मैदानात खेळण्यासाठी सज्ज होत आहेत.
मावळा मर्द मावळा संघाचे कप्तान विकास गावडे आणि पॉईंट घेण्याचा प्रयत्न, परंतु बघू काय करतात. अतिशय हुशार कबड्डीचं हे वातावरण तयार करत आहे. खूप एनर्जी आणि एक पॉइंट मर्द मावळा.
राहुल बोनस घेण्याचा प्रयत्न. खूप चांगले रेड टाकलेली मारण्याची आणि पकडलं पकडलं पकडलं. सुपर दोन. विकास गावडे काय करतात बघूया. एक रेड गेलेली होती. मर्द मावळा.
उडी मारतो म्हणे.
पुढची रेड RJ group. RJ group कडून. दोन्ही सामना अतिशय चुरशीत असा रंगलेला आहे. दोन्ही संघामध्ये लढाई आणि पकडण्याचा प्रयत्न आणि जबरदस्त
5 मिनिटं थांबला आउट केला.
बाई जबरदस्त पडली तर आता री एंट्री बघूया काय बघतोय. खेळ मोठा पण उत्साह मोठा.
अरे वा रे वा, घे घे घे, बोनस घे. ए वारे वारे वा, ए राहू दे, सोड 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 सोड.
एनर्जी पण उत्साह आहे. स्वतः पण पंचांच्या निर्णयापुढे असफल.
मंडळींनो, तीन टीमा उरल्यात, त्यामुळे ना याच्यात आता चिठ्ठ्या उडवल्या चिठ्ठ्या. तर चिठ्ठ्या कोणाला बाय भेटले बाबा?
हो, सामना
हा, LG group final.
सुरुवात करायची आहे.
आणि आता सामना कोणाचा होणार आहे? तर आता बाय भेटले बघा, लखन गावडे यांच्या टीमला बाय भेटलंय. आणि RG group आणि स्वराज वारे यांचा ना सामना होणार आहे. तर पब्लिक बघा, रात्र झालंय तरी पण कोण इथनं आलेले नाही. सर्वजण इथं अजून फायनलची वाट बघतात. आता फायनल मॅचचा टॉस होणार आहे.
टॉस करायचा आहे इथं आणि सामना सुरुवात करायचा आहे. परशुराम पेडणेकर गेले टॉस उडवायला. छापाचे काटा आणि
हे कोण टॉस कोण जिंकलंय?
कोण जिंकलं?
फायनल मॅचचा आता टॉस झालाय. टॉस कोण जिंकलंय बाबा?
आरजे टॉस जिंकले इथं. आरजे ग्रुप टॉस जिंकलेला आहे.
RG group toss जिंकलंय. RG group toss जिंकलंय म्हणजे आता मॅच पण जिंकणार.
टॉस जिंकले. बघू आता मॅच कोण जिंकतंय. Pravas jivnacha सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. गावड्याच्या तयारीला गेले, मटणाच्या तयारीला लखन गावडे. बघूया काय करतात. विकास नाव विकास, पण काय बघूया काय करतात.
विकास.
विकास कशामध्ये दिसतोय तो बघतोय आता. सावंत बघूया काय करतायत. आरजे ग्रुप बोनस घेण्याचा प्रयत्न आणि मर्दमावळा ग्रुप टांगा देतोय पण कोण टांगा घेत नाही. RJ group bonus Rahul Sawant यांनी आणि विकास सुंदर अशी एंट्री टाकत आहे, एनर्जी दाखवत आहे. बघूया काय हिरो टू झिरो, काय हिरो होतोय की झिरो. हा.
झाला टाइम झाला.
आरजी ग्रुपने जिंकला असं आपण म्हणू शकतो, पण जबरदस्ती टाकायचा पण सामना. RG group win the match.
यंदा आरजी ग्रुप कबड्डी जिंकले म्हणजे क्रिकेट पण जिंकणार काय यंदा.
बाकी सर्व खेळाडूंना शुभेच्छा. आमचे ब्लॉगर इथे आलेले आहेत अक्षय सावंत, तर तुम्हाला काय वाटतं आणि दोन शब्द सांगायला?
आणि यंदा आरजी ग्रुप कबड्डी जिंकले म्हणजे क्रिकेट पण यंदा आरजी ग्रुप जिंकणार आहे. सगळ्या संघाने सावध राहावं. तर संघ मालक रामा गावडे यांची पहिली ट्रॉफी आहे. तर रामा गावडे काय सांगतात बघूया.
रामा गावडे यांनी समोर आहे.
बाबा.
सर्व स्पर्धकांनी अतिशय उत्कृष्टपणे खेळ खेळलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
आणि क्रिकेट टीम विषयी, अरे क्रिकेट टीम विषयी सांग की.
एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो.
आणि आमचे मित्र
कमिटीने पण मस्त नियोजन केलं, पुढे पण असंच छान नियोजन करा फक्त. ठीक आहे, ओके, thank you.
धन्यवाद लखन गावडे, खूप चांगला संदेश यांनी दिलेला आहे. कबड्डीचं आपलं महत्व प्रत्येक खेळाडूमध्ये मनामध्ये निर्माण करा, हे असंच चालू ठेवा, प्रत्येकाला इथून सुरुवात करा. आणि आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू करूया. हर्ष गावडे कॅप्टन, जोरदार टाळी स्वागत करा सर्वांचं.
मोठमोठे गार केले गंमत मध्ये.
तर अशा प्रकारे ना UPL आज समाप्त झालं, सॉरी, तर अशा प्रकारे आज KPL समाप्त झाले. तर प्रेक्षकांचा पण चांगला प्रतिसाद होता. तर आपण आता व्हिडिओ जास्त लांब होता इथंच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रत्येकाने या व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. इथं त्यांचा सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. तर बघा, ही आहे KPLची लीग. रात्रीचे वाजले 2, 2 वाजेपर्यंत सगळेजण जाग्यावर आहेत.